रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या नव्या अध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात? 23 मार्चला फैसला. सुधागड एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक संस्थेचा कारभार ओसवाल व लिमये एकत्रितच पाहणार, सौ. गीताताई पालरेचा यांचे प्रतिपादन. सुधागड एज्युकेशन सोसायटी पाली ही संस्था गेली अनेक दशकापासून रायगडसह नवी मुंबईत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांनी सन 1941 मध्ये लावलेल्या या शिक्षण संस्थेच्या रोपट्याचे रूपांतर आता वटवृक्षात झालेले आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांनी स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्यावर त्या काळी अत्यंत विश्वासाने सोपवलेली जबाबदारी त्यांनी प्रामाणिकपणे व तत्परतेने पार पाडली. ही शैक्षणिक संस्था नावारूपाला यावी यासाठी ओसवाल यांचे योगदान मोठे व अतुलनीय राहिले आहे. सद्यस्थितीत स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्यानंतर संस्थेचे अध्यक्षपद हे रिक्त झालेले आहे. यावेळी सुएसो शैक्षणिक संस्थेचा कारभार ओसवाल व लिमये एकत्रितच पाहणार असल्याचे प्रतिपादन सौ. गीताताई पालरेचा यांनी केले. पाली येथील कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत पालरेचा व संचालक मंडळातील पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेत सुएसो संचालक मंडळातील पदाधिकारी व वसंतराव ओसवाल यांच्या कन्या सौ. गीताताई पालरेचा तसेच ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश कारखानीस, ग. रा. म्हात्रे सर, रमेश साळुंके, हर्षा चांदोरकर आदी उपस्थित होते. शिक्षण महर्षी व आदिवासी सेवक दादासाहेब लिमये यांनी आदिवासी पाड्यांच्या नसानसात शिक्षणाचे वारे पोहोचवून त्यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचे असामान्य कार्य केले. 1941 मध्ये त्यांनी स्थापन केलेल्या सुधागड एज्युकेशन सोसायटीमार्फत त्यांनी रायगड जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात सुमारे 40 शिक्षण संस्था स्थापन केल्या. पुढील काळात सुएसो संस्था टिकवणे, जोपासणे व वाढवणे यासाठी स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांनी आपल्या हयातीत तन मन धनाने झोकून देत महत्त्वपूर्ण योगदान दिले. सद्यस्थितीत सुएसोच्या या रिक्त असलेल्या अध्यक्ष व सचिव पदाच्या निवडीसाठी दिनांक 23 मार्च 2025 रोजी संचालक मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पालीत आयोजित केली असून या बैठकीत सर्वानुमते व लोकशाही पद्धतीने रिक्त पदाची निवड करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. त्यामुळे सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या नव्या अध्यक्षा पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याचा फैसला 23 मार्च रोजी होणार असल्याने या बैठकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये, स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांना अभिप्रेत असलेले शैक्षणिक काम, सेवाभाव व सामाजिक बांधिलकीचा विचार व वारसा जोपासणारे कार्य आम्ही सर्व संचालक मंडळ एकमताने व एक दिलाने करू, अशी शाश्वती सौ. गीताताई पालरेचा यांनी दिली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.